नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहात एक एक धक्कादायक प्रकार समोर येऊ लागले आहेत. वाल्मिक कराडला VIP treatment, अनधिकृत वृक्षतोड, यानंतर आता शिक्षा भोगणाऱ्या कैद्याकडून जेलरचे वाहन धुतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. यामुळे बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहाचे कारागृह अधीक्षक पेट्रस गायकवाड वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. गंभीर गुन्ह्यात शिक्षा भोगणाऱ्या कैद्याकडून घरातली कामे, वाहन धुवून घेतलं असल्याचं उघड झालेलं आहे. त्याचाच एक व्हिडिओ समोर आला आहे आणि कैद्याकडून वैयक्तिक कामे करून घेतल्याने गायकवाड अडचणीत सापडलेले आहेत. आणि यापूर्वी सुद्धा गायकवाड यांचे जळगावला असताना निलंबन झाले होते. कैद्यांचे हक्क आणि संरक्षणाचे काय, असा सवाल उपस्थित केला जातो आहे.